फोटोग्राफर, ओ फोटोग्राफर फिरते ना गिराव आमच्या समोर उभं राहतात. लाल देव धब्बा घातलेला आहे. पर्सनॅलिटी पहा, शशिकांतराव पुणेकर चार वर्षे कोल्हापूरला मग तालमीत, बरोबर आहे का? आणि चिंचेच्या तालमीच्या आपल्या पुण्याचे बाळासाहेब कोलते, तुम्हाला ते चांगली आठवण आहे शशिकांतराव पुणेकरांची. एक आणि पहा ना, हे रुबाबदार असं व्यक्तिमत्व आणि दरवर्षी पंच म्हणून सुरुवातीपासून आखाड्यात उभं राहायचं सोपं नाही. कंटिन्यू उभं राहणं, मैदान किती वेळ चालतं, तीन तीन चार चार तास उभं राहणं हेही सोपं नाही.
खेळ करा, चला पॉइंटवर घ्या, पॉइंटवर घ्या.
आणि एक महान मल्ल शशिकांत भाऊ पुणेकर आणि त्यांचे बंधू गणेश पुणेकर या ठिकाणी, ते मला सांगायचं होतं, मी फसत नाही बोलायला, आलं का लक्षात? बरोबर असतं काम आपलं. आणि चला पैलवान, उद्या पैलवान, उद्या साजीमान बनो, शक्तिमान बनो. आणि एक लाखाची आपला पैलवान शुभम शेंदाळे आखाड्यात आल्यावर बघा पैलवान महाराष्ट्र केसरी गाजवदादा शिवराम दादा तालमीत सराव करतोय. आणि कैलासवासी ज्ञानोबा भिकोबा बांदल यांच्या स्मरणात पुणे जिल्हा नियोजन समितीचे ज्येष्ठ सदस्य माजी सरपंच आदरणीय निवृत्ती बांदल, एक लाखाची कुस्ती.
या पंच पंचमध्ये या. सह्याद्री संकुलनचे अमित मस्के वस्ताद यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. चला फुलवरे, फुलवरे कुटुंब चला. अमित गायकवाड, गोकुळ वस्ताद विरुद्ध ओंकार किरमिरे. अमित गायकवाड हातवर करा. चला ओंकार किरमिरे हातवर करा. कैलासवासी लक्ष्मण आबा फुलवरे यांच्या स्मरणार्थ पंचवीस हजाराची कुस्ती आहे. सुधीर शेठ फुलवरे, दत्तोबा शेठ फुलवरे, उत्तमराव फुलवरे, अक्षय फुलवरे, फुलवरे कुटुंब चला. सगळेच फुलवरे, निरंजन फुलवरे असतील, सर्वांचीच नाव घेणे काही आहे. चला फुलवरे परिवाराला विनंती आहे, चला आपल्या. चला पाणी मारा, पाणी मारा.